नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedant harvane चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण ऊस करतो पण ऊसामध्ये आपल्याला ॲव्हरेज येत नाही. आपलं 50 टनाच्या आसपासच ॲव्हरेज येतं आहे. किती चांगलं नियोजन केलं तरी आपण 50 टनापर्यंतच जातो. आपण 50 टनापर्यंत का जातो मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यासाठी <clears throat> हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, नेमकं काय होतं आहे आता पाहू. हा ऊस पहा मित्रांनो, हा ऊसाला आता सध्याच्याला 1-1.5 महिन्याच्या आसपास झालं आहे. मित्रांनो, इतक्या भारीपैकी ऊस फुटला, आता याला फुटवा करायला सुरू झाला आहे हा. तर याचा मेन मुद्दा आपला काय होतोय, आता तुम्ही पाहू शकता फुटव्याचं जर संख्या पाहिली आपण तर आता हे दोन डोळे आहेत, या दोन डोळ्याच्या मध्ये फक्त 3 किंवा 4 इंच अंतर राहिले. <clears throat> कांडी लागवड आहे, त्याच्यामुळं जेवढी कांडी असेल तेवढंच अंतर भेटणार आहे आपल्याला. आता सध्याच्याला जिथून ऑलरेडी हे दोन मोठले दोन आणि बारकले 4, अशा प्रकारे 4-5 आपल्याला इथून 6-7 फुटवे निघलेले आहेत मित्रांनो. मग आपण काय केलं पाहिजे, आता कांडी लागवड असल्यामुळे आपले उत्पन्नात म्हणजे फुटवे जास्तच येणार आहेत आपल्याला, त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, फुटव्याची संख्या नियोजन हे केलं पाहिजे. फुटव्याची संख्या नियोजन म्हणजे काय मित्रांनो, एका ठिकाणून आपले 20-25 फुटवे निघतात, ते 20-25 फुटवे आपले 3-4 फूट हाईटपर्यंत जातात, 3-3 फुटापर्यंत येतात हाईटला. तोपर्यंत आपण खताचा डोस 2-3 डोस खताचे डोस आपण टाकून देतो, कारण की तोपर्यंत ते 3-4 फुटापर्यंत फुटवे येतात आणि त्यानंतर ते फुटवे वर जात नाहीत मित्रांनो. कारण की ते एका बेटाडातून खूप फुटवे आले असतात, एका बेटातून आपले 10-10 15-15 ऊस आले असतात, पण एवढे ऊस आपले शेवटपर्यंत कधीच जाणार नाहीत आणि जाऊ शकत नाही. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, <clears throat> पहिली गोष्ट मित्रांनो, आपण जेव्हा भरणी करतो ऊसाला, जेव्हा भरणी करतो आपण तेव्हा काय केलं पाहिजे, ऊसाला भरणी करायच्या वेळेस आपण असं पाहिलं पाहिजे की एका बेटाडातून कमीत कमी आता कांडी लागवड असल्यामुळे जवळजवळ फुटवे जवळजवळ ऊस येतो, त्यामुळे आपल्याला कांडी लागवड असताना एका बेटाडातून आपल्याला 3 किंवा 4च ऊसं लागते. 4 नसला तरी चालेल, 3च पाहिजे ना आपल्याला ऊस. 3 ऊस असल्याने काय होणार आहे आपलं, 3 ऊसामुळं काय होणार, आपण जेव्हा 3च कोंबवर घ्यायचे आपल्याला आणि ऊसाला भर लावून टाकायची, त्यानंतर भर लावल्याच्या नंतर आपल्याला डोळे फुटणार नाहीत आणि त्यामुळे आपलं <clears throat> इथं ऊसाचं नियोजन योग्य पद्धतीने होईल. कारण की आपण जे फुटवे काढलेले आहेत 3, ते 3 ऊस शेवटपर्यंत जातील आणि जेवढं काही खत टाकतो आपण ऊसाला टाकतो तेवढं खत आपलं शेवटपर्यंत त्या ऊसाला मिळल्या जाईल आणि आपलं इथं फुटव्याचं नियोजन एकदम व्यवस्थित होईल. फुटव्याचं नियोजन व्यवस्थित झाल्यामुळे आपला प्रत्येक ऊस 3-4 किलोच्या आसपास सहज येईल. यासाठी फुटव्याचं नियोजन केलं पाहिजे. <clears throat> आणि दुसरं नियोजन दुसरं नियोजन म्हणजे पाणी नियोजन. पाणी देताना आपल्याला फक्त वापसा कंडिशनमध्येच पाणी द्यायचं आहे. आपलं वावर वापशाला आलं का तरच पाणी द्यायचं आहे, जास्त पाणी द्यायचं नाही. आणि सुरुवातीला काय करतो आपण, ऊस लावल्याच्या नंतर एकामागे एक एकामागे एक पाणी देतो. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, माझं एक हे ऊस 40 दिवसात झाला आहे आणि ह्या ऊसाला आता सध्याच्याला आपलं तिसरं पाणी चालू आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला फुटवे दाखवतो मी एकदम, हे पहा. आणि तुम्ही वावर पाहू शकता तुम्ही किती बेगडले, कारण की पहिले जे आपल्याला फुटवे निघुस्तवर ऊसाला ताण बसल्याशिवाय फुटवा निघत नाही. तुम्ही जितकं वावसाला वलं ठेवताल तेवढे फुटवे तुमचे लवकर निघणार नाही. आणि कारण की काय होतं, हिवाळ्याचे दिवस असतात, ह्या दिवसात नाही का फुटवे गाऱ्यामुळे जमिनीला खूप पाणी लागत नाही. आणि त्यानंतरचे जे पाणी देणार आहोत आपण ते वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यायचे. आता सध्याच्याला ताणून का दिले, याच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या लांब लांब जातात. तसंच आपल्याला जवळ जर पाणी असलं तर आपण जवळच पिणार, आणि लांब आणि आपलं जवळचं पाणी जर संपलं तर आपण लांब पाणी आणायला जाणार. तशीच गोष्ट आहे की जवळचं पाणी जर संपलं तर आपल्या ह्या मुळ्या लांब जिद्दोर वल असेल त्या वलीपर्यंत जातात, त्यामुळे आपल्या मुळ्याची संख्या लांब होते. आणि आपल्या पीक नंतर कमी पाणी जरी भेटलं तरी पण ताण बसत नाही. त्यासाठी मुळ्या लांबायसाठी आपल्याला पाणी ताणूनच द्यायचं आहे ऊसाला. हे होतं आपलं फुटव्याचं नियोजन. तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवा, कारण की माझा जो अनुभव आहे, मी कोणचा कंपनीचा साहेब नाही आहे, मी शेतकरी आहे. मी शेतकरी असल्यामुळे तुम्हाला सांगतोय. अशा प्रकारे मला अनुभव भेटतोय, तुम्ही मला भेटलाय अनुभव, तुम्हाला अनुभव तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला काही रिझल्ट येतोय ते <coughs> आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया असे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.